नमस्कार, प्रीतीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत झटपट अशी बनणारी चिकन बिर्याणी. याला आपण चिकन भातही म्हणू शकतो. तर चला रेसिपीला स्टार्ट करू. झटकीपट चिकन बिर्याणी बनवण्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन घेतले. ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामध्ये दोन चमचे दही घालून घ्यायचं, अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा मीठ घालून घ्यायचं आणि एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची. आणि हे सगळं व्यवस्थित हाताने चिकनला लावून घ्यायचं. हे सर्व साहित्य व्यवस्थित लावून झालं की त्यावरती झाकण ठेवून हे बाजूला ठेवून द्यायचं. जोपर्यंत आपला कांदा टमाटा परतून होतो तोपर्यंत ते व्यवस्थित मॅरिनेट होतं. आणि चला आपण चिकन बिर्याणीसाठी लागणारं साहित्य बघू. मी तीन कांदे मीडियम साईजचे घेतलेत, ते बारीक चिरून घेतलेत. दोन टमाटर, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि खड्या मसाल्यांमध्ये तेजपत्ता, दालचिनी, शहाजिरा, मोठी इलायची, लवंग आणि छोटी इलायची. तर आपण चिकन बिर्याणी बनवायला सुरुवात करू. मी गॅसवरती कुकर ठेवून घेतला आहे आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे. खडे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. खडे मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. आपला कांदा तळत आलेला आहे, तुम्ही बघू शकता कांदा हा सोनेरी रंगावरती तळून झालेला आहे. त्यामध्ये आपण टमाटर घालून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित फ्राय झाला की आपण त्यामध्ये टमाटर घालून घेणार आहोत आणि तेही व्यवस्थित कांद्यासोबत फ्राय करून घ्यायचे. टमाटर लवकर विरघळण्यासाठी आपण त्यावरती थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि तेही व्यवस्थित मिक्स करून टमाटरला व्यवस्थित परतवून घ्यायचं. टमाटर आणि कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आणि तीही व्यवस्थित परतवून घ्यायची. कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन घालून घ्यायचं. चिकन घालून घेतलं की तेही व्यवस्थित मसाल्यांसोबत तेही व्यवस्थित परतवून घ्यायचं.
चिकन व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये आपण लाल मिरची पावडर एक चमचा, एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित तेही मिक्स करून घ्यायचं. हे मसाले व्यवस्थित चिकनला लागले गेले पाहिजेत अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यावरती झाकण ठेवून चिकन पाच मिनटं व्यवस्थित वाफ काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता चिकनला पाणी सुटले. अशाच पद्धतीने आपण अजून एकदा कुकरचं झाकण ठेवून ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं. चिकन व्यवस्थित शिजेपर्यंत आपण तांदळाची तयारी करू. मी हा कोलम तांदूळ घेतला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो तुम्ही यूज करू शकता. तर ह्या तांदूळ मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतला आहे आणि ऑलमोस्ट आपलं चिकन शिजून तयार आहे. तर आपण हे तांदूळ त्यामध्ये घालून घेणार आहोत. तांदूळ व्यवस्थित घालून घेतले की ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तांदूळ आणि चिकन व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची, थोडा पुदिना घालून घ्यायचा आणि पाणी घालून आपण गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. पाणी घालून घेतलं की ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. पाणी लिंबू पिळून झाला की आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपण कुकरला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण कोशिंबीरची तयारी करू. कोशिंबीर बनवण्यासाठी मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा, बारीक चिरून घेतलेले टमाटर घालायचे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि बारीक चिरून घेतलेला पुदिना घालायचा आणि त्यामध्ये दही घालून घ्यायचं.
दही घातल्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर घालून घ्यायची. याप्रमाणे तुम्ही एकदा नक्की कोशिंबीर घरी बनवून बघा, खूप छान लागते आणि बिर्याणीसोबत तर खूपच छान लागते. तर आपली तयार आहे खाण्यासाठी कोशिंबीर. आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, तर बघू आपण आपला बिर्याणी भात कसा झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि किती सुटसुटीत झाला आहे. अशाच प्रकारे तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील.